अ, मित्रांनो, दहा तारखेला शिष्यवृत्ती इयत्ता पाचवी आणि आठवीची अंतिम यादी जाहीर झाली आणि या यादीमध्ये तुम्ही सर्व विद्यार्थी चमकला आहात. पहिल्यांदा तुमचं सर्वांचं अभिनंदन. आज तुमच्या पालकांच्या समवेत आपल्या सरस्वती विद्यालयामध्ये तुमचा गुणगौरव सोहळा झाला आणि आपली ही पाटील जी आहे ती सातव्या क्रमांकाने राज्यात आलेली आहे. कसं वाटतं आज तुला?
खूप छान वाटतं. राज्यात सातव्या येण्यासाठी देखील खूप म्हणजे शिक्षकांनी मला खूप मार्गदर्शन केलं, कुटुंबाने देखील खूप साथ दिली आणि त्यामुळेच मला एवढे सातवा राज्यात क्रमांक आला. मला खूप आनंद होत आहे.
आणि तू असं म्हणाली तुझ्या मनोगतामध्ये, ही काही एकच परीक्षा नाही, पण त्याच्यातून शिकायला मिळालं तुला ना? काय काय मिळालं शिकायला तुला?
की आपल्या पुढे देखील बरेच विद्यार्थी शिकतात आणि म्हणजे खूप काही चा छान छान अनुभव देखील.
आणि तू याच्या पुढे आणखी आठवीला देखील चांगले यश मिळवणार आहे असं पण बोललीस तू.
हो.
काय?
आठवी शिष्यवृत्ती देखील मी तयारी सुरू करणार आहे आणि त्यातही माझा प्रयत्न असेल की गौरवित यश मिळावं.
ओके वीरा, तू छान बोललीस आहे ना? हां, काय रे, कसं वाटतं आज तुला?
मला खूप छान वाटतंय.
मम्मी पप्पा होते सत्काराला है ना?
हो, माझ्या आईला पण खूप छान वाटलं
आणि आईला देखील बोलायला मिळालं स्टेजवरती आज, है ना?
की माझ्या पालकांना माझा खूप अभिमान वाटतोय की आज त्यांच्यामुळे, माझ्यामुळे त्यांना बोलायला भेटलं स्टेजवर.
अच्छा.
मला पण खूप छान वाटतं.
अच्छा, आणि आपल्याकडे कोणते गुण असले पाहिजेत बाळ?
आपल्या इकडे कन्सिस्टन्सी.
असली पाहिजे. म्हणजे अभ्यासात जर सातत्य असेल तर सगळं काही होऊ शकतं. परत आपण हार्डवर्क केलं पाहिजे, आपण मेहनत घेतली पाहिजे खूप. आणि will power म्हणजे आपण स्वतःची इच्छा असायला हवी असायला हवी. आपण म्हणजे नुसतंच अभ्यास करून काही उपयोग नाही, आपली त्याच्यात जर इच्छा असेल तर आपण सगळं काही करू शकतो.
आणि पेशन्स पण आपल्याकडे पाहिजेत,
हो, ते आपण थोडं मेडिटेशन केलं पाहिजे थोडंफार. आपण म्हणजे परीक्षेच्या वेळी आपण वर्षभर काय करतो आहे ह्याच्यावर काही डिपेंड नाही. आपण त्या तीन तासात काय केलं आहे ते खरं म्हणजे.
त्यासाठी मेडिटेशन फार महत्त्वाचं आहे आणि त्याचा उपयोग तुला ड्रॉइंगमध्ये पण होतो.
हो, मेडिटेशन फार महत्त्वाचं आहे. हो, म्हणजे आपण जर मन शांत ठेवून कोणती गोष्ट केली तर ती खूपच छान होते असं मला वाटतं.
अभ्यासासोबत इतर देखील छंद जोपासले पाहिजेत आपण, है ना? ताई, कसं वाटतं तुला आज?
मला खूप छान वाटतंय. आज माझा या शाळेत गुणगौरव सोहळा झाला आणि माझे पालकसुद्धा होते, त्यामुळे खूप छान वाटलं. आणि माझ्या यशाबद्दल माझे पालक, माझे शिक्षक सगळ्यांचाच खूप मोठा वाटा आहे.
अच्छा, खूप छान वाटलं.
आणि त्यासोबत मला खूप छान वाटलं की आज माझा गुणगौरव झाला.
हां ताई बोल.
म्हणजे
असंच यश पुढं देखील तू मिळवणार आहेस, है ना? हां बोल ताई.
मला पण खूप छान वाटलं, माझ्या पालकांचा गुणगौरव सोहळा झाला, माझा गुणगौरव सोहळा झाला.
डोक्यावर ते फेटा वाजत गाजत आपल्याला आणलं, है ना? भारी वाटलं ना?
हो,
कसं वाटतं बोल की दादा.
मला खूप छान वाटलं, कारण आज किती किती दिवसांनी मी स्टेजवर गेलेलो.
आणि मम्मी पप्पांच्या सोबत.
आज आज मम्मा आणि मम्मी पप्पांच्या सोबत गेलेलो. मला खूप छान वाटते, कारण मी पहिल्यांदा असं झाले की कोण को कोणी मित्रांसोबत मी एका परीक्षेत पास झाले म्हणजे. आणि मा मला असंच यश पुढच्या आठ आठवीच्या वेळेस मिळवायचं आहे, यासाठी मी अजून अभ्यास करणार.
अरे वा, व्हेरी गुड. हां बोल दादा.
मला पण खूप छान वाटलं, माझा व माझ्या पालकांचा स्टेजवर गुणगौरव झाला.
हां
मला पण छान वाटलं, मला खूप दिवसात स्टेजवर जायला भेटलं. मग माझ्या पायका पालकांच्या सोबत माझ्या मम्मीला भाषण द्यायला सुद्धा चान्स.
हां, मम्मी मम्मी पहिल्यांदा बोलली आहे ना, म्हणजे खूप वर्षांनी मम्मीला बोलायला भेटलं स्टेजवरती.
माझ्या मम्मी
आणि तू नवोदयला देखील सिलेक्ट झालेला, पण पुन्हा इथं आला असतो, है ना? पुन्हा मित्र भेटले तुला. असंच यश पुढे देखील मिळवत राहतो. सईद भुशावरून आलायस तू, है ना? आणि इथं सत्कार झाला तुझा, तुझे मम्मी पप्पा देखील होतंय, काय सांगशील तू?
मला खूप छान वाटतंय, कारण की मा माझ्यामुळे माझ्या आईबाबांचं नाव उंचावलं. त्यांना असं ग हे अभिमान वाटला की हा हा मुलगा पु पुढं काहीतरी करणार आहे. मग आणि पुन्हा आठवीत परीक्षेवर पुन्हा ह्याच पद्धतीने मला नाव.
आणि भविष्यात चांगलं काहीतरी करणार. आता एक फक्त आपण सांगायचंय, आपण काय ठरवलं असेल भविष्यात आपण काय करणार आहे, चांगली स्वप्न आपण आपले असणार आहेत. वीरा, काय ठरवलंयस?
तसं मी अजून काही इतकं असं काही ठरवलं नाही आहे, पण माझी खूप इच्छा आहे की मला कलेक्टर व्हावं असं वाटतं.
अरे वा,
आणि म्हणजे माझी आजी मला सारखी म्हणायची की मी जेव्हा तुला बघीन तेव्हा तू मला लाल कलरच्या गाडीतून फिरताना दिसली पाहिजे.
अच्छा, हे स्वप्न आहे आणि त्यासाठी प्रयत्न करणार आहेस तू. आदिती बोल,
मला देखील I A S officer व्हायचं हे माझं ड्रीम आहे आणि त्यासाठी मी देखील खूप अपार कष्ट करणार.
तुम्ही कोणी ठरवलंय? हां, डॉक्टर बनायचं तुला, शास्त्रज्ञ बनायचं.
शास्त्रज्ञ.
बाळांनो, तुम्ही खूप मेहनत घेतली, जिद्द चिकाटी याच्या जोरावरती खूप अभ्यास केला आणि आपल्या आईवडिलांचं शाळेचं नाव तुम्ही उंचावलं. तर असंच यश तुम्हाला देखील भविष्यात मिळत राहो यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. Thank you. Namaste
नमस्कार.
मॅडम. यश म्हणजे आपल्या कष्टांचं फळ असतं, यश म्हणजे आपल्या आशाकांक्षांची पूर्तता असते आणि यश म्हणजे पुढच्या यशाची नांदी असते. परवा दिवशी शिष्यवृत्ती परीक्षेची अंतिम यादी जाहीर झाली आणि यामध्ये आपलं सरस्वती विद्यालय कोरेगाव या विद्यालयाने उज्ज्वल यश संपादन केले आणि आज आपल्या मुलांचा सत्कार सोहळा इथं संपन्न झाला. मुलांच्या डोक्यावरती फेटा बांधून त्यांना वाजत गाजत इथं आणलं आणि त्यांचं ट्रॉफी देऊन त्यांचं गौरव केलं सर्वांच्या समोर. निश्चितपणे पालकांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. बरोबर, हेच अपेक्षित असतं पालकांना ना. वीराची मम्मी, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी मीरा विटकरची आई. मी माझ्या मुलीला दोनशे सहासष्ट गुण मिळून ती शिष्यवृत्तीमध्ये पात्र झाली आहे, प्लस तिला शिष्यवृत्ती पण भेटली आहे. आणि मी सगळ्यात मोठे धन्यवाद माझ्या मुलीचेच करेन, कारण तिच्यामुळे आज हा सोहळा मला अनुभवायला मिळाला की जसं आपले मुलं आपलं ऐकतात तसंही आपण आपल्या मुलांचं ऐकलं पाहिजे, ही गोष्ट खूप मोठी आहे. आणि जसं तिने म्हणजे शिक्षकांवर विश्वास ठेवला, आमच्यावर विश्वास ठेवला, तितकाच विश्वास आम्ही आमच्या मुलीवर ठेवला. आणि तिला असं म्हटलं नव्हतं की तुला यश मिळालं पाहिजे, म्हणजे तुला एवढे मार्क मिळाले पाहिजे, असं काही नाही. फक्त तू ह्या संधीचं सोनं कर, ही तुला एक चांगली म्हणजे सुरुवात आहे तुझ्या याची.
स्वातंत्र्य
जर तू इथून करायला सुरुवात केलीस ना तर तुझ्यासाठी पुढच्या ह्याच्यासाठी खूप वाटचाल चांगली होईल. आणि खरंच तिने मनापासून अभ्यास केला, तिने कुठलाही क्लास लावला नव्हता, फक्त शिक्षकांचं मार्गदर्शन आणि आई वडिलांचं मार्गदर्शन याच्या जोरावर तिने तो ती गोष्ट करून दाखवली. शिक्षकांचे आणि शाळेचे खूप आभार मानते मनापासून की आता म्हणजे जेवढा आमचा अनुभव आहे, मी स्वतः पुण्यात शिकली, पण कुठल्याही शाळेमध्ये शिष्यवृत्तीसाठी इतका सपोर्ट केला जात नाही. शाळेचा आणि शिष्यवृत्तीचा काही संबंध नसतो. शिष्यवृत्ती मुलांना भेटते, शाळेला मिळत नाही, त्यामुळे शाळा ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत नाही.
खूप
पण ह्या शाळेने आज त्या मुलांसाठी इतकं केलंय की त्यांना पाचवीच्या विषयाचं कुठल्याही बाकीचं बर्डन दिलं नाही. फक्त तुम्ही स्कॉलरशिपचा अभ्यास करा, आणि त्यांना एक व म्हणजे लवकरात लवकर त्यांचा सिलेबस कंप्लीट करून त्यांना लवकर म्हणजे लवकर क्वेश्चन पेपर दिले, वेळेत सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या आणि वेळेवर आमच्यापर्यंत मेसेज यायचे की मुलांकडून हे करून घ्या, त्यांना हे आणून द्या, त्यांना इतका वेळ द्या. त्या गोष्टी आम्ही वेळेत करत आलो, करून घेतल्या शिक्षकांनी आमच्याकडून, तेव्हा आज मुलांना हे यश मिळालेलं आहे.
खूप छान वाटतं आज.
आणि खरंच म्हणजे शिक्षकांचे आभार, शाळेचे आभार आणि विद्यार्थ्यांचे पण खूप आभार की ही गोष्ट करून घेणं जितकी सोपे तितकं करणं खूप कठीण आहे.
हां. अदितीच्या मम्मी, अदितीचा राज्यात सातवा क्रमांक आलाय.
खूप छान.
हो, आदितीनं खरं तर अपेक्षेपेक्षा जास्तच, म्हणजे असं मला वाटतंय की आम्ही फारशी अपेक्षा न ठेवता सुद्धा राज्यात नंबर पटकावेल असं मला मनात सुद्धा आलं नव्हतं, परंतु तिनं म्हणजे स्वतःची चिकाटी आणि यश, आणि तसं म्हण म्हणायचं तर ती प्रयत्नवादी आहे, पण प्रयत्नाला शाळेतून जो नियोजनबद्ध कार्यक्रम झाला की बाबा या वेळेमध्ये ह्या गोष्टी करून घेणं, तर त्या वीराच्या मम्मीने सांगितल्याप्रमाणे आदिती आणि वीरा दोघी एका वर्गात होत्या, त्यामुळे समान पद्धतीनं सर्व शाळेतून कार्यक्रम करून घेण्यात आला.
अच्छा.
आणि छान वाटतंय की बाबा राज्यामध्ये नंबर आला आणि एवढं दोनशे ब्याऐंशी म्हणजे खरं तर रेकॉर्ड ब्रेक झाल्यासारखं वाटतंय.
ओके. ओके, असंच यश पुढे देखील तिला मिळत राहो.
त्यामुळं हो.
हां, बोला. पहिल्यांदा बोलला स्टेजवरती आज आणि संधी त्या मुलामुळे आपल्याला मिळालेली आहे, है ना?
हो,
चांग चांगलं वाटतं आज एकदम.
खूप छान वाटतंय.
हां, बोला.
नमस्कार, मी विघ्नेश सुनील पोरेची मम्मी. विघ्नेशने जे आता गुण हे केले आहेत, म्हणजे दोनशे चौऱ्याहत्तर, तीनशेपैकी दोनशे चौऱ्याहत्तर त्याला मार्क मिळाले, त्याच्याबद्दल तर अभिमान मला फारच वाटतो की कारण आतापर्यंत आम्ही फक्त शाळेत यायचो, पण कधी आम्हाला स्टेजवर येण्याची संधी कधीच मिळाली नाही. तर त्याच्यामुळे आज ते आम्हाला संधी मिळाली त्याच्याबद्दल तर
बोलायला पण मिळालं, बोलायला देखील मिळालं.
आणि <laughs> बोलायला देखील खूपच मिळालं जास्त. आणि सगळ्यात जास्त तर सगळेजण मुलांचं कौतुक करतील, पण मी शाळेचं करते, का तर आतापर्यंत पालक घेतातच की मुलांकडून अभ्यास करून, पण जेवढं मुलां विद्यार्थ्यांबद्दल पाल पालकांना जेवढी खात्री असते त्याच्यापेक्षा दुपटीने आपल्या शाळेच्या शिक्षकांना त्यांच्याबद्दल खात्री आहे की बाबा आपली ही मुलं राज्यात लागलीच पाहिजेत किंवा त्यांच्याकडून हे करून घेतलंच पाहिजे.
अच्छा. अच्छा. हं, त्यामुळे खूप छान वाटतं आज.
खूप छान वाटतंय.
हां, बोला मॅडम, चांगलं वाटतं आज.
धन्यवाद.
छान वाटते. मी दुर्वा महेश कदमची मम्मी. तिला राज्यात दोनशे बहात्तर मार्क मिळाले. तिनं पण ह्या दिवसासाठी खूप प्रयत्न केलेले होते. पूर्ण वर्ष मुलांनी अभ्यास केलेला आहे आणि त्याचबरोबर शाळेचं नियोजन अगदी जबरदस्त आहे. सगळं टाइमटेबल शेड्यूलप्रमाणे घेतलंच जातं.
ओके.
कुठलीही वायफळ वेळ वाया जाऊन दिली जात नाही आणि सगळ्या गोष्टींसाठी शाळेचं सहकार्य असल्यामुळं मुलं आज इथपर्यंत पोहोचले.
पोचलेली अशीच पुढे जाव. बोला.
मी रुद्र चव्हाणची मम्मी. खरं तर मुला माझ्या मुलाकडून मला एवढी अपेक्षा नव्हती की त्याला
एवढे मार्क मिळतील म्हणून, कारण तो अभ्यास म्हणजे हा घरी कधी करतच नव्हता, शाळेत करेल एवढाच अभ्यास तो करत होता.
म्हणजे फ्री हँड दिला त्याला.
हो, आणि त्याच्यामुळे मी आज पहिल्यांदा म्हणजे मी कॉलेजमध्ये शाळेमध्ये कधी बोललेली नाही, आज पहिल्यांदा मी बोलते.
भारावून येते असं, भारावून येते असं सगळं बघितल्यानंतर.
होय, आज भारावून येते. त्याच्यामुळे म्हणजे आम्ही कधी त्याचा अभ्यास सुद्धा घरी घेतलेला नाही दोघांनी सुद्धा.
खूप छान वाटतंय.
खूप छान वाटते. शाळेतून त्याला भरपूर मार्गदर्शन मिळालं शाळेच्या शिक्षकांनी.
अच्छा, सईच्या मम्मी.
नमस्कार, मी सईदची मम्मी. सईदला शिष्यवृत्तीमध्ये दोनशे छप्पन मार्क आले.
आणि तो मराठी शाळेत होता पहिला, तो भोशात होता.
हो, भोशेमध्ये मराठी शाळेत होता.
जिद्द चांगली आहे सईची.
सईदची जिद्द चांगली आहे. अभ्यास ते अभ्यासही चांगला आहे त्याचा. म्हणजे शाळेत जे शिकवलं ते घरी येऊन पण पूर्ण करतो. आम्ही कधी अभ्यासाला त्याला, आम्हाला पण येत नाही मराठी, काय माझी उर्दू शाळा झाल्यामुळं काय कळत नव्हतं, पण तिचं ते मनानं बसायचं, मनानं सगळं करायचं.
काहीतरी वाटत असेल ना पोरग पुढे झाल्यानंतर हे म्हणावं, काय वाटतंय?
हो, खूप खूप. काय बोला शब्द इतकं हे मनात हे होते.
अच्छा, बोला.
नमस्कार, मी केदार.
अच्छा,
आणि त्याच्यामुळे हा आज गौरवाचा, आनंदाचा क्षण, अभिमानाचा क्षण, हा त्यामुळे खूप भारावून आल्यासारखं होतंय, खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय हे सर्व त्याच्यामुळेच.
कौतुक सोहळा आहे आज मुलांच्या दृष्टीनं. खूप सगळ्यांनाच भारावून आल्यासारखं वाटतंय. अच्छा, तर असंच
आणि एक गोष्ट सांगायची होती की शाळेने पहिल्या दिवसापासून जसं सपोर्ट केला तो आजपर्यंत केलाय. म्हणजे असंच, हा, म्हणजे कसं आहे की
असंच पुढे देखील राहील.
हा, असाच करावा पुढे.
त्यांनी त्यांचा कौतुक समारंभ इतका छान केला मुलांचा की पालकांच्या मुलांच्या शेवटपर्यंत लक्षात राहील की शाळेने त्यांचं इतकं कौतुक केलंय की ते त्यांच्या पुढच्या पिढीला पण सांगत राहील की आमची शाळा ही अशी होती.
हम्म. अच्छा, म्हणजे आठवणी असतात.
आणि पाचवी म्हणजे खरं तर ह्या शाळेतला पहिला म्हणजे पहिलाच वर्ग आहे. म्हणजे सरस्वती विद्यालयाचा पाचवीचा हा अनुभव हा कायम स्मरणात राहील, पण ही सुरुवात आहे, तर अशीच दहावीपर्यंत शाळेचं सहकार्य मिळावं ही अपेक्षा ठेवतो.
अच्छा, निश्चितपणे असं म्हणतात, well begun is half done. सुरुवात छान झालेली आहे. असंच यश त्यांनी पुढे देखील मिळवत राहो यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.